नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा सध्याचा कांदा बाजार भाव. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये चांगली वाढलेली बघायला मिळत आहे आज. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटलनी कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी भाव मिळाला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास तेवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली तेजी बघायला मिळत आहे. ते तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.